नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण हे पाहणार आहोत की लोकशाहीमध्ये कर्तृत्ववान व्यक्तीला उच्च स्थान मिळालं पाहिजे, हा लोकशाहीचा मानदंड आहे. परंपरेने किती श्रीमंत आहे, त्याची जात कुठली आहे, धर्म कुठला आहे, त्याचं सामाजिक स्टेटस काय आहे, यापेक्षाही जो आपलं कर्तृत्व सिद्ध करेल तो उच्च पदावर जाईल, तो श्रेष्ठ ठरेल, अशा पद्धतीचा लोकशाहीचा मानदंड असतो. कारण जनता ही सार्वभौम आहे. आम्ही भारताचे लोक याचं रूपांतर आपल्याला आपण भारताचे लोक यामध्ये करायचं आहे. आणि म्हणून लोकशाहीचा हा मानदंड आहे की आम्ही भारताचे लोक म्हणत असताना कोणालाही हिनवू नये, कोणी लहान कोणी मोठा असं नाही. आणि म्हणून तृतीय पंथीयांना सुद्धा दिव्यांग असं आपण म्हणण्याचा सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. जर निसर्गाने सुद्धा एखादी शक्ती कमी दिली तर आपण त्याला सुद्धा हिनवू नये असं त्यामागचा भाग आहे. कारण समताधिष्ठित समाज निर्मिती ही आपल्या संविधानाचं उद्दिष्ट आहे. आता हे मी यासाठी बोलतो आहे की भाषेवरून हिनवलेल्या निलेश लंकेंनी इंग्रजीतून शपथ घेतली आणि ही शपथ ही सामान्य माणसाला, लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या माणसाच्या हृदयाच्या तारा छेदणारी आहे. आणि म्हणून मग सामान्य कुटुंबातली सामान्य मुलं ही त्याचं हे शपथ घेतानाचे जे व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्या स्टेटसला ठेवत आहेत. लोकांना असं वाटतंय, सामान्य बहुजन माणसांना, की हा आपला प्रतिनिधी आहे, म्हणजे ज्याला प्रस्थापित समाजातील सुरेश विखेपाटील त्या नगर मतदारसंघातील अतिशय प्रस्थापित प्रस्थ आहे की ज्यांच्या अनेक शैक्षणिक संस्था आहेत, ज्यांची कारखान्यामध्ये मोठी पकड आहे, ते मंत्रिमंडळात अनेक वर्षापासून, त्याचा तो मुलगा आहे. आणि अशा प्रस्थापिताला एक सामान्य पोरगा पाडतो आणि त्याला निवडणुकीमध्ये हिनवलं गेलं की याला न इंग्रजी येते न हिंदी येते आणि हा दिल्लीत जाऊन काय करणार आहे. त्यांनी त्याला तेव्हा काहीही उत्तर दिलं नव्हतं, पण आता त्यांनी कृतीतून हे दाखवून दिलेलं आहे. भाषेवरून हिनवलेलं असताना त्यांनी आता इंग्रजीतून शपथ घेऊन दाखवलेली आहे आणि ही लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या व्यक्तींना सुखावणारी कृती आहे. आणि म्हणून सामान्य माणसा निलेश लंकेचा हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या स्टेटसला ठेवत आहे. मित्र हो, हे आपण पाहणार आहोत की निलेश लंकेच्या संपूर्ण जडणघडणीवर एक नजर आपण टाकणार आहोत. तो काय आहे, लोकशाहीमध्ये अशा व्यक्ती पुन्हा पुन्हा निवडून आल्या पाहिजेत आणि ते आल्या तर लोकांना त्याचं आकर्षण वाटत असते. तर हे या व्हिडिओ, तर आपण या चॅनल नवीन या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून निलेश लंके एकदा नव्हे तर तब्बल दोनदा जिंकलेले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. त्यांचा पहिला विजय झाला तो 4 जून रोजी मतदान काउंटिंग ज्या दिवशी होती त्या दिवशी झाला. जेव्हा लोकसभेचा निकाल लागला तेव्हा ते भाजपचे मातब्बर उमेदवार सुजय विखेपाटील यांना अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव केल्याचं स्पष्ट झालं आणि ते विजयी झाले. आणि त्यांचा दुसरा विजय मंगळवारी 25 जूनला झाला. पहिल्यांदाच लोकसभेची पायरी चढलेल्या निलेश लंके यांनी लोकसभेमध्ये इंग्रजीमध्ये शपथ घेतली. पहिल्याच अधिवेशनात शपथविधीमध्ये आय निलेश ज्ञानदेव लंके असे म्हणत संपूर्णतः इंग्रजीतून शपथ घेतली. त्यांची ही कृती वरकरणी साधी वाटत असेल, पण त्यामागे एक मोठा विजय आहे. निलेश लंके यांनी इंग्रजीमधून घेतलेल्या शपथेचे हे शब्द अहमदनगर लोकसभा मतदारसंघात निनादले नसते तरच नवल, कारण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रचारामध्ये इंग्रजी येण्याच्या मुद्द्यावरून चर्चा झाली. हा मुद्दा खूप ठिकाणी बोलला गेला, तो गाजला आणि म्हणून निलेश लंके यांच्या विरोधातील भाजपचे उमेदवार सुजय विखेपाटील हे एक मातबर राजकीय कुटुंबातून येतात. त्यांनी प्रचारादरम्यान निलेश लंके यांची खिल्ली उडविताना म्हटले होते की लंके यांना ना इंग्रजी येते ना हिंदी येते. आणि आपण पाहतो की लोकशाहीमध्ये काहीही अशक्य नाही आणि निलेश लंकेंनी हे दाखवून दिलं इंग्रजीतून शपथ घेऊन की मला सुद्धा हे अशक्य नाही. माणूस जर ठरवला तर तो काहीही करू शकतो. आणि म्हणून विद्यार्थ्यांना, अभ्यासकांना, राज्यशास्त्रामध्ये वावरणाऱ्या विद्यार्थ्याला ही एक प्रेरणा ठरणारी गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांचा जो व्हिडिओ आहे तो माध्यमामध्ये व्हायरल होतो आहे. जर हे लंके एवढे देखील हिंदी आणि इंग्रजी बोलू शकले तर मी माझी उमेदवारी मागे घेईन असं आव्हान विखे पाटलांनी दिलेलं होतं आणि ह्या खुल्या आव्हानाला निलेश लंकेंनी उत्तर दिलेलं आहे. आपल्या संसदीय कारकिर्दीची सुरुवात निलेश लंकेंनी इंग्रजीमधून शपथ घेत केल्याने चर्चेला उधाण आलेलं आहे. The Indian express बोलताना निलेश लंके म्हणाले की या जगामध्ये अशक्य असं काहीही नाही, कुणीही विशेष क्षमता घेऊन जन्माला आलेले नाही. पाण्यात टाकले की प्रत्येकाला पोहता येते. मी ही तसाच आहे. निलेश लंकेचं वय जेमतेम 44 वर्ष आहे. प्रचाराच्या दरम्यान त्यांनी जाणीवपूर्वक विखे पाटील यांच्या टोमण्यांना प्रतिसाद न देणं पसंत केलेलं होतं. त्यावेळी ते म्हणतात की त्यावेळी मी कुणालाही प्रतिक्रिया दिली नाही, उलट मी हा विषय टाळण्याचा प्रयत्न केला. मी लोकांनाच विचारले की तुम्हाला तुमच्यासाठी काम करणारा खासदार हवा आहे की इंग्रजी बोलणारा? लोकांनी त्यांच्याऐवजी मला निवडले असेही लंके म्हणाले. अहमदनगरमध्ये निलेश लंके आपल्या शब्दातून बोलण्याऐवजी कृतीतून बोलणे अधिक पसंत करतात असे म्हटले जाते. मात्र त्यांचा विजय एकट्याचा नसून त्यामागे शरद पवारांची ताकद उभी असल्याचेही अनेकांचे म्हणणे आहे. शरद पवार आणि विखे पाटील कुटुंब यांच्यातील राजकीय वैमनस्य 4 दशकापासूनचे आहे. सुजय विखेपाटील हे या घराण्यातील राजकारणात असलेले चौथ्या पिढीचे सदस्य आहेत.
विखे पाटील कुटुंब हे खरे तर काँग्रेसचे एकनिष्ठ होते, मात्र आता या कुटुंबाने भाजपशी संधान बांधले आहे. विखे पाटील यांचे राजकीय साम्राज्य संपूर्ण अहमदनगरमध्ये पसरलेले आहे. अनेक सहकारी साखर कारखाने तसेच शैक्षणिक संस्था या विखे पाटील कुटुंबाच्या ताब्यात आहेत. सुजय विखेपाटील यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील हे सध्या राज्याचे महसूल मंत्री आहेत. जे दुसऱ्या बाजूला निलेश लंके यांचा जन्म कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका प्राथमिक शिक्षकाच्या पोटी झालेला आहे. निलेश लंके यांनी त्यांच्या मूळ गावी चालविलेलं एक छोटेसं हॉटेल बंद पडल्यानंतर ते राजकारणात आले आणि अगदी लहान वयातच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. निलेश लंके यांनी पंचायत समितीची पहिली निवडणूक लढवली होती आणि ती हरल्यानंतर त्यांनी लोकांमध्ये जाऊन काम करण्याचा निर्णय घेतला. लंके यांनी सुरुवातीला अहमदनगर जिल्ह्यातील तरुणांवर अधिक लक्ष केंद्रित केले. सुपा येथील औद्योगिक क्षेत्रामध्ये अनेकांना नोकऱ्या मिळवून दिल्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांमध्ये आदराचे स्थान निर्माण होत गेले. 2017 मध्ये त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली आणि ते अहमदनगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आले. एक वर्षानंतर अंतर्गत कलहामुळे लंके यांनी शिवसेनेला रामराम ठोकला. मात्र त्यांचा लोकांशी असलेला संपर्क कधीही तुटला नाही. ती लोकांशी आपली नाळ जोडून राहिले. त्यांनी निलेश लंके प्रतिष्ठान नावाची स्वतःची संस्था सुरू केली आणि त्याद्वारे आपले काम सुरूच ठेवले. 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, तेव्हा हा पक्ष एकसंघ होता, अजितदादा शरद पवारांची गट नव्हती, प्रवेश केला आणि त्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला त्यांनी पराभूत करून यश संपादन केला. त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने निलेश लंकेंनी आपली लोकप्रियता पूर्ण जिल्हाभर वाढवली, जिल्ह्याबाहेरही त्यांची लोकप्रियता फोफावली. कोरोना महासाथीच्या काळात निलेश लंके आणि लोकांमध्ये जाऊन केलेल्या कामाचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक झाले. निलेश लंके यांनी स्थानिकांच्या उपचारासाठी गाव पातळीवर अनेक कोविड सेंटर्स उभी केली. ते स्वतः जातीने लक्ष घालून या संबंधित कामाची पाहणी करायचे. या कठीण काळात त्यांनी अनेकांना वैद्यकीय मदत केली, तसेच अनेकांना अन्नधान्याचा पुरवठा केला. एकीकडे लोक एकमेकांचा संपर्क टाळत होते, तेव्हा निलेश लंके रुग्णांना, रुग्णांच्या नातेवाईकांना कोविड सेंटर्समध्ये झोपत होते, त्यांना पाहत होते, जाऊन भेटत होते. या सगळ्या कृतीमुळे त्यांची महाराष्ट्रात विशेष चर्चा झाली. त्यानंतर शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली. अजित पवार यांनी बहुतांश आमदारांसह भाजपाशी हातमिळवणी केली. निलेश लंके हे अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जात असल्याने सर्वांच्या नजरा त्यांच्यावर होत्या. मात्र आपण कोणत्याही गटात जाणार आहे हे लंकेने कधीही स्पष्ट केलेलं नव्हतं. सरते शेवटी अजित पवार यांच्या गटाची बाजू घेत असले तरीही त्यांनी शरद पवार यांच्याबद्दल कधीही चुकीचं विधान केलेलं नाही, हे त्या राष्ट्रवादी फुटली तेव्हाचं त्यांचं विशेष वर्तनातलं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निलेश लंके यांनी अजितदादा गटाला रामराम करून शरद पवार यांच्या गटाला आपलेसं केलं, कारण भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असल्याने सुजय विखेपाटील यांच्यासाठी राखीव असलेल्या जागेवरून आपल्याला उमेदवारी मिळणे अशक्य असल्याचे त्यांना ठाऊक होते. या पार्श्वभूमीवर त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून तिकीट मिळवलं आणि सुजय विखेपाटील यांच्यासमोर तगडं आव्हान उभा करून ते निवडून आले. सुजय विखेपाटील यांनी लंके यांना हिंदी आणि इंग्रजी भाषेवरून टोमणे मारले होते. निवडणुकीमध्ये विजय प्राप्त केल्यानंतर सुजय विखेपाटील यांना सडेतोड उत्तर देण्याचा निर्णय घेतल्याचे लंके यांनी म्हटले. लंके म्हणाले, मला यासाठी कोणताही सराव करावा लागला नाही. मी एक सुशिक्षित व्यक्ती आहे. काय लिहिले आहे ते मला समजते. मी एखाद्या उच्चभ्रू व्यक्तीसारखा दिसत नाही, याचा अर्थ मला इंग्रजी येत नाही, मला हिंदी येत नाही असा होत नाही. आता खासदार झाल्यानंतर आपल्याला शेतकरी आणि दूध उत्पादकांचे प्रश्न संसदेमध्ये उपस्थित करायचे असल्याचे लंके यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला चांगला भाव मिळायला हवा यासाठी मी प्रयत्न करेन. माझ्या मतदारांना त्यांच्या कामाचे दाम मिळवून देण्यासाठी मी कोणतीही भाषा बोलायला तयार आहे. संसदेतही हे मुद्दे मांडायला मी मागे हटणार नाही. आपण लंके यांच्यावर खुश असल्याचे शरद पवार यांनी देखील म्हटलेलं आहे. जनतेचा भाषेपुरता म्हणजे जनता ही जननेता जो आहे तो भाषेपुरता मर्यादित नसतो. त्याला त्याच्या भाषेवरून हिणवणे हे सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही. लंके यांनी त्यांना योग्य प्रकारे उत्तर दिलेलं आहे असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा ट्विट करून जिंकलास भावा अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. आणि म्हणून निलेश लंकेंनी हे जे केलं आणि त्यातून निलेश लंकेची लोकप्रियता जनसामान्यामध्ये वाढलेली आहे आणि लोकशाहीच्या दृष्टीने हे अत्यंत महत्वाचं आहे की सामान्य शेवटचा माणूस लोकशाहीमध्ये लोकांचा प्रतिनिधी झाला पाहिजे आणि सत्ता ही आलटून पालटून मिळाली पाहिजे. घराणेशाही, सरंजामशाहीची मानसिकतेपासून आपण बाहेर निघालो पाहिजे आणि ती मानसिकता बंद झाली पाहिजे. पुन्हा पुन्हा त्याच व्यक्ती त्या पदावर नसल्या पाहिजेत आणि प्रत्येकांना जर संधी मिळाली तर पाण्यात पडतो तो पोहतो हे लंकेने जे सांगितलं तशा पद्धतीने ह्यांनी करून दाखवलं. आणि म्हणून या देशातल्या लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या सर्वसामान्यांना निलेश लंके हा त्यांचा प्रतिनिधी वाटतोय. मित्र हो, आपल्याला काय वाटते ते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.